पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर operation sindoor राबवत भारतानं पाकमधील दहशतवाद्यांचा खात्मा केला. त्यासोबत भारतानं पाकचे हल्ले परतवून लावत जशास तसं उत्तर दिलं. मात्र असं असलं तरी भारतातल्या गद्दारांचं काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण पहलगामच्या हल्ल्यानंतर आसाममध्ये पाकिस्तानच्या सहानुभूतीच्या पोस्ट लिहिणाऱ्या 50 जणांना अटक करण्यात आली आहे. पाहूयात.
भारतात अजून किती गद्दार? आसाममध्ये 50 गद्दारांना अटक. पाक सहानुभूतीच्या पोस्ट करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत दहशतवाद आणि पाकिस्तान सोबतच देशातील गद्दारांशी लढताना दिसतोय. कारण आसाममध्ये अशा 50 गद्दारांना अटक करण्यात आली आहे. आसाममध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानला सहानुभूती दाखवणाऱ्या पोस्ट लिहिल्याबद्दल 50 जणांना अटक करण्यात आली आहे. आसाम सरकारने पाकिस्तान प्रेमींवर मोठा स्ट्राईक केलाय. देशविरोधी कृती केल्याचा ठपका ठेवत 50 जणांवर कारवाई करण्यात आली आहे.
Strong action against everyone who is directly or indirectly trying to support or trying to defend Pakistan. One of our MLA from United Democratic Front, Sri Aminul Islam.
तर उच्च शिक्षित तरुण सोशल मीडियावर दहशतवाद्यांना फॉलो करतायत, देशविरोधी भूमिका घेतायत, ही चिंतेची बाब असल्याचं संरक्षण तज्ज्ञ कर्नल सतीश ढगे यांनी म्हटलंय.
फेसबुकच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रकारच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भारत विरोधी, राष्ट्रविरोधी भूमिका घेणं, त्याचबरोबर पाकिस्तान समर्थक अशा प्रकारचा प्रोपोगेंडा त्या ठिकाणी राबवणं, यासाठी हे महाविद्यालयीन तरुण त्या ठिकाणी पकडले गेलेले आहेत. म्हणजेच शिकले सवरलेले तरुण असताना सुद्धा अशा प्रकारच्या जिहादी मेंटॅलिटीला ते फॉलो करतात आणि नेमका हाच प्रश्न खऱ्या अर्थानं दहशतवादाला पोषक वातावरण निर्माण करतो.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलंय. भारताने operation sindoor राबवत पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तानने भारतावर हल्ले केले. हे हल्ले भारतानं परतवून लावले. पाकची आणि दहशतवाद्यांची भारतानं खोड मोडली आहे. मात्र भारतातील गद्दारांशी लढण्याची वेळ भारतावर आली आहे. देशविरोधी कारवाई करणाऱ्यांची, देशद्रोह्यांची गय केली जाणार नाही, हेच भारताने आसाममधील या कारवाईनंतर दाखवून दिलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.